shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. राज्य सरकारकडून लाडक्या बहिणींना 1500 रुपये महिना दिला जात आहे. वाढीव मदतीसाठी महिलांनी कुठेही मोर्चे काढलेले दिसत नाहीत. सध्या अवकाळी पावसासह इतरही प्रश्न आहेत. शक्य होईल त्यावेळी लाडक्या बहिणींना 2100 रुपये प्रमाणे मदत करणार आहोत. यामध्ये कोणतीही महिलाची दिशाभूल करू नये असे आवाहन परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी केले आहे. सावेडी उपनगरातील भिस्तबाग परिसरातील घराचा कडी कोयंडा उचकटून चोरट्यांनी सुमारे 25,000चे सोने दागिने लांबवले. ही घटना मंगळवारी सायंकाळी 5 ते बुधवारी रात्री 11 वाजेच्या दरम्यान घडली. विष्णू रघुनाथ बारगळ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल झाला आहे. अहिल्यानगर महानगरपालिकेसाठी 2018 रोजी निवडणूक पार पडली. त्यात 17 प्रभागातून 68 नगरसेवक निवडून आले. त्यात सर्वाधिक 23 नगरसेवक शिवसेना, तर दुसऱ्या क्रमांकावर राष्ट्रवादी काँग्रेसचे 19, तर तिसऱ्या क्रमांकावर भाजपचे 15 नगरसेवक निवडून आले होते. संख्याबळाचे गणित जुळवत शिवसेना भाजपने सत्ता स्थापन केली. पहिली 2.5 वर्ष भाजपचे तर बाळासाहेब वाकळे हे महापौर झाले. त्यानंतर शेवटची 2.5 वर्षे शिवसेनेच्या रोहिणी शेंडगे यांना महापौरपद देण्यात आले. नाल्यांची साफसफाई करताना मोठ्या प्रमाणात प्लास्टिक व इतर कचरा टाकल्याचे आढळून आले आहे. त्यामुळे ओढ्या नाल्यांमध्ये कचरा टाकणाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार आहे. त्यासाठी स्वतंत्र पथके नियुक्त करण्यात येणार असल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली. वडिलांचे औषध घेऊन माळीवाडा येथून राहत्या घरी बुऱ्हाणनगर येथे जात असलेल्या तरुणांना रस्त्यात अडवून मारहाण करत धमकी दिली. बुधवारी मध्यरात्री 1:15 वाजण्याच्या सुमारास बुऱ्हाणनगर येथील बेरेश्वर चौक पुलाजवळ ही घटना घडली आहे. अब्दुल्लाह जाहिद खान असे मारहाण झालेल्या तरुणाचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात अनोळखी व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी अब्दुल्ला खान हे आपल्या वडिलांसाठी औषध घेऊन माळीवाडा येथून घरी परतत असताना त्यांच्या मागून आलेल्या दुचाकीवरील अज्ञात व्यक्तीने त्यांच्या डोक्यावर लाकडी दांडक्याने मारहाण केली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.